आजपासून काम करणं बंद. तुम्ही आमचं ऐकायला म्हणून आम्ही
आपण पाहतोय की आज भोर तालुक्यामध्ये वन्यप्रेमींनी वन विभाग ऑफिस समोर मोठे साष्टांगण दंडवत आंदोलन करण्यात आलेले आहे. या आंदोलनामागचा हेतू आहे की भोर तालुक्यातील जो कापूरहोळ ते महाड रस्ता आहे, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण केले, पण या कॉन्क्रिटीकरण करत असताना कित्येक झाडांची कत्तल झाली, काही परवान्याने कत्तल झाली तर काही विदाऊट परवान्याने कत्तल झाली. तर या ठिकाणी आज जे वन्यप्रेमी आहेत हे वन विभागाच्या समोर आंदोलन करत आहेत, साष्टांग दंडवत आंदोलन, की जी झाडे आतापर्यंत कत्तल झाली त्या झाडांची तीन पट लावून देण्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाने वन विभागाला लेखी पत्र देखील दिले होते आणि त्याच्यावर आतापर्यंत आजतागत कुठल्याही प्रकारची वृक्ष लागवड झालेली नाहीये. त्याच्यामुळे आज या वन्यप्रेमींना या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आपण आपल्या मागच्या साईडला पाहू शकता की सर्व वन्यप्रेमी हे एका ठिकाणी आलेले आहेत आणि ते काहीच वेळात आंदोलन करणार आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करू की त्यांचा आंदोलन करून काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण त्यांना विचारू एकदा. आज जे तुम्ही भाटघर जे वन विभाग ऑफिस आहे या ठिकाणी तुम्ही साष्टांगण दंडवत आंदोलन करत आहात, याचा म्हणजे पाठपुरावा वन विभागाने तुम्हाला दिलेला आहे आतापर्यंत?
नाही, म्हणूनच आज आपल्याला साष्टांग नमस्कार हा आंदोलनाचा आपल्याला करणं भाग पडलं, कारण की आपण बरेच महिन्यापासून जी माहिती मागवण्याचा प्रयत्न यांच्याकडनं माहितीच्या अधिकारात असेल, फोनद्वारे असेल, मी पर्सनली इथं आलो तर कधीच इथे साहेब भेटत नाहीत. पहिली गोष्ट तर ऑफिसला आम्हाला कळलं की साहेब फक्त कधीतरी मंगळवारी वगैरे येतात, पण आम्ही जेवढ्या वेळा इथं आलो तोपर्यंत कधी साहेब त्यांच्याशी आमची चर्चा ही झालीच नाही. आम्ही अर्जाद्वारे त्यांना कळवलं वेळच्या वेळी की आम्हाला ही माहिती प्राप्त व्हावी, पण अजूनपर्यंत आमच्या माहितीच्या अधिकाराला यांनी कचऱ्याची पेटी दाखवल्यामुळे आणि अपिलात जाऊन सुद्धा यांनी आम्हाला उत्तर न दिल्यामुळे आम्हाला साक्षात जे साष्टांग दंडवत जे आहे प्रणाम आंदोलन आम्हाला करावं लागलं.
जो कापूरहोळ ते महाड रोड आहे हे वृक्ष तोड केली जुन्या झाडांची व नवीन झाडे वन विभाग असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्याकडनं लावून हे पूर्णत्व तर झाले नाही, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, आमचं एकच म्हणणं आहे की ह्याच्याकडे जे दुर्लक्ष झालं गेलं की दोन हजार तेवीस साली जर हमीपत्र आम्ही कोणाकडनं जर लिहून घेतलंय तर त्या हमीपत्रावरती अंमलबजावणी झाली का नाही हे तपासणं काम हे वन विभागाचं होतं, पण तशा प्रकारचं कुठलंही शहानिशा आजपर्यंत केली गेली नाही आणि त्याचं कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड अजून यांच्याकडे नाही. आम्ही जेव्हा माहितीच्या अधिकारात त्यांना पत्र दिलं त्याच्यानंतर अपिलात गेल्यानंतर यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांना कळवलंय की तुम्ही झाडं लावलीत की नाही लावलीत त्याचा आम्हाला तुम्ही जे आहे सगळं सविस्तर माहिती द्यावी.
आपल्याबरोबर जे पूर्ण पर्यावरण प्रेमी आले आहेत त्यांच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे की लवकरात लवकर झाडे लावून दिली नाहीत तर तुम्ही पुढे काय करणार आहात?
हे खूप छोट्या प्रमाणातलं आंदोलन आहे. आम्ही प्रत्येक ग्रुपचे फक्त काही सदस्य इथे आलो, प्रत्येका ग्रुपचे एक दोन एक दोन सदस्यच इथे आहेत आणि या एक दोन एक दोन सदस्यांच्या मागे कमीत कमी शंभर लोक म्हणले तर पुढच्या वेळेचं जे आंदोलन असणार आहे हे खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि याच्यावर जर लवकरात लवकर कारवाई यांनी केली नाही संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर आणि संबंधित जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, तर आम्ही हेच आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि पुढचं जे आंदोलन असेल ते जे आहे ते ऑक्सिजन आंदोलन असणार आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या.
येऊन त्यांनी विचारू द्या.
चला उठा, उठा ना तबरेज.
सगळे सर, तुम्ही आम्हाला माहिती द्यायला तयार असाल तर आम्ही उठतो.
हो, माहिती देतो.
जी सविस्तर माहिती मागितली ती मिळणार आहे का तुमच्याकडनं?
अरे माझा बी ना आठ नऊ महिन्यापूर्वीचा अर्ज आहे का, अजून काही एक
हो, देतो देतो.
आणि असे खूप आपल्याकडचे अर्ज जे आहेत
पत्र दिलं नाही मला.
बरं, तु- तुम्ही उठून तरी बोला या.
ते पूर्णपणे अजूनपर्यंत ते पेंडिंग आहेत सर.
तुम्ही म्हणजे सामान्य नागरिकाला असं कचरा समजलं का होतंय?
त- तुम्ही उ- उठून तरी बोला, उठा तरी बोला.
नाही बोलतो आम्ही, पण तुम्ही आज आम्हाला जे आम्ही तुम्हाला माहिती मागितली आहे
हो, तुम्ही माहिती मागितलेली देतो मी तुम्हाला.
हो,
उठा.
आणि आणि ज्याच्यावर ते कारवाई जर झालेली नसतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचं तुम्ही आज आश्वासन देणार आहात का?
आश्वासन.
हो, देतो देतो, आश्वासन देतो.
म्हणजे जे काही आतापर्यंत जी वृक्षतोड झाली त्याच्या परमिशन आणि त्या वाहतुकीच्या परमिशन आम्हाला मिळाव्यात.
हो, दे देतो तुम्हाला.
साहेब द्यायला तयार आहेत. तर आता आपल्याला जी अपेक्षित माहिती आहे ती जर आपल्याला मिळाली नाही तर आपण आज ह्याच पोझिशनमध्ये इथे बसून राहायचंय.
आंदोलन चालू ठेवा, आंदोलन चालू ठेवा.
साष्टांग नमस्कार. आणि यांच्या अखत्यारीतली माहिती असून सुद्धा आज अपिलात जाऊन साठ दिवसानंतर आपल्याला उत्तर न मिळाल्यामुळं आपण हा साष्टांग नमस्कार घातलेला आहे.
हं. हं.
तर साहेब आता आपल्याला तयार आहेत माहिती द्यायला.
हां
त्यांची अपेक्षा होती आपण यांचा साष्टांग नमस्कार घालावा, आपण त्यांना घातलेला आहे.
हां.
तर ते माहिती देतात का आता कशी देतात ते बघूयात आपण.
देतो, उठा.
उठा, बसून राहा, आपण बघू काय माहिती मिळते आपल्याला.
बरोबर आहे? कुठे गेला?
बघा तबरेज, आपली लायकी इथं इथंच बघा.
हो ना, इथेच थांबलो ना, इथेच
आणि आपण करतो ते काय समाजासाठीच करतोय ना, काय विषय करतोय आपल्या स्वतःसाठी
स्वतःसाठी आपण काही केलंच नाही.
संबंधच नाही काय, तिथंच सगळं होणार, इथंच होणार
चाललाय हा सगळा जो काय विषय चाललाय तो. आपली लायकीच इथे समाजासाठी मरून आपण आजपर्यंत दहा बारा वर्ष मरून
सगळ्यांसमोर.
सगळ्यांसोबत जे काय सगळंच
सुद्धा आपली लायकी इथंच आहे.
हा
जर आपण विचारलेल्या प्रश्नाची आपल्याला उत्तर मिळत असेल तर काय उपयोग आहे सांगा की तुम्ही.
इथंच इथंच आहे, इथंच बसायचं आपल्याला.
आणि वेळोवेळी टाळाटाळ चाललेली या गोष्टी.
हं? बारा बारा पंधरा वर्षाला काम करतोय आपण सगळ्या गोष्टी सोडून.
नाही, संवेदनशील नाहीच येत नाही हे लोक.
काय आपल्याला रुपया एक बेनिफिट मिळतं सांगा बरं तुम्ही.
ज्यांना ज्या नाही जे काम करायचं ज्यांना पगार मिळतो ते लोक करत नाहीये, त्याच्यामुळे तर वांदे सगळे.
काहीच नाही ना.
तर तुम्ही काय करा, ते रोडची कॉन्ट्रॅक्टर आणि ज्यांना झाडं तोडायची परमिशन तुम्ही दिली ती सगळे लोक.
मी काल सर निरोप दिला होता की मला ते पीडब्ल्यूडीचे साहेब पण इथं हवे होते.
पुण्याला आहेत आणि ते कार्यकारी अभियं- अ- ऐका ना, कार्यकारी अभियंता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेवलचे अधिकारी आहेत.
नाही ते काय होतंय सर,
त्यांना आपण इलेव्हन्थ आवरला बोलवून ब- ब- बोलवू शकत नाही, कारण ते जिल्हा लेवलचे अधिकारी आहेत. आपण त्यांना पत्र लिहिलेलं आहे. तुम्ही जी माहिती मागितली त्याप्रमाणे त्यांना म- पत्र पत्रव्यवहार चालू आहे.
विषय पण त्यांनी लावलीत का झाडं?
हा, तर त्यांच्याकडनं माहिती येईल ना, त्यांच्याकडनं माहिती येईल ना,
त्यांनी झाडं लावलीत नाही? त्यांच्याकडनं ती माहिती आली का? तुम्ही अजून म्हणजे झाडं किती लावली?
त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं अजून माहितीच आलेली नाही.
मग आपल्याला आपण दोन हजार तेवीस पासून काय केलं सर? दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात ते झाडं लावणार होते, मग त्यांनी जर नाही लावले तर हा
हो, त्यांचा रस्ता त्यांचं काय म्हण त्यांचं काय म्हणणं आलं म्हणजे तोंडी माहिती सांगितलेली, रस्ताच पूर्ण नाही तर रस्त्याच्या कडेला आम्ही झाडं कसे लावणार?
नाही नाही विषय तो नाही आहे. हमीपत्र जर तसं असतं ना की रस्ता पूर्ण केल्यानंतर आम्ही झाडं लावू, तर आम्ही आज इथं बसलो नसतो.
हो, हा, आम्ही आम्ही तसं त्यांना पत्र देतोय, आम्ही आम्ही तसं त्यांना पत्र देतोय आणि पूर्ण त्या गोष्टी माझ्या हातात नाही आहेत, त्याच्यामुळं त्याच्यावर नाही.
हा नाही नाही पण त्यांनी जे हमीपत्र दिलंय तुम्हाला, ऐका ना सर, मला मला एकच म्हणायचंय, नाही मला मी असं करायचंय, मला असंच म्हणायचंय की त्यांनी जे हमीपत्र तुम्हाला दिलंय त्या हमीपत्राच्या बेसवर त्याला वृक्ष तोडायची परमिशन दिली गेली ना, आणि ती काही काही ठराविक वेळेपुरती दिली गेली.
समजा आता मी लावायची असती तर समजा मी लावायची असं काय प्रकार नाही इथं. हा, हो बरोबर, हो बरोबर,
ती वेळ संपल्यानंतर जी झाडं तोडली गेली आणि जी लाकडं वाहतूक झाली त्याच्या सगळ्या परमिशन आपल्याकडे आहेत का?
हा, हो तुम्हाला देतो ना सगळी माहिती देतो.
कारण मी ज्या माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस मागं मागवलं त्यात एकही कागद तसा नाही.
हो, कारण त्यांच्याकडनं उत्तर आलं, त्यांच्याकडनं उत्तर त्यांच्याकडनं उत्तर आलं नाही म्हणून मी तुम्हाला माहिती दिली नाही.
त्यांनी फक्त तुमच्याकडनं मुदत मुदत वाढीचं नाही नाही तुमच्याकडचं उत्तर नाही, तुम्ही त्यांना परवानगी दिली आहे का ह्याचं उत्तर मला पाहिजे,
हो, तुम्हाला देतो सगळी माहिती देतो.
ती पाहिजे आपल्याला.
आतमध्ये या, तुम्हाला माहिती देतो.
नाही इथेच बसू सर, काय
नाही इथे द्या साहेब,
नाही, समोर समोर
असेल ते इथे सगळे द्या.
आजपासून साप पकडणं बंद. तुम्ही आमचं ऐकायला म्हणलं आम्ही तुमचं कशाला ऐकायचं? हा?
हो, पकडायचं.
कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे यांनी हमीपत्रान्वये वृक्ष लागवड केली असल्यास सदर वृक्ष जातीने लावलेल्या वृक्षांची माहिती मिळण्याबाबत. तर त्यांनी वृक्ष लावायचे होते, त्यांना आपण या पत्रान्वये विचारलं होतं, त्यांनी अजून काही माहिती दिली नाही.
हम्म. हम्म.
त्यांना अजून स्मरणपत्र किंवा आमच्या वरिष्ठ लेवलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अजून पत्रव्यवहार करून त्यांनी किती झाडं लावली आणि जर त्यांनी लेखी दिलं किंवा उचित कारण नाही दिलं, त्याचं स्पष्टीकरण नाही दिलं तर त्यांच्यावर आमच्यामार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
तसं सर आम्हाला लेखी द्या ना तुम्ही, लेखी द्या ना की आम्ही कारवाई करणार आहोत, जर नाही मिळालं आम्हाला माहिती द्या.
हा, हो ना, हा, त्यांची पत्र तरी येऊ द्यात, त्यांचं पत्र तर पत्र येऊ द्यात.
नाही पत्र येऊ द्या, जर तुम्हाला मला तसं लिहून द्या, ज्या पत्रात त्यांच्या आलेल्या उत्तरात जर काही सापडलं की त्यांच्याकडनं हलगर्जीपणा झालेला आहे किंवा नाही झालंय तर त्याच्यानुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल असं आम्हाला एक पत्र द्या.
हा हा, ठीक आहे, दे देतो देतो लिहून देतो लिहून.
आणि जातीने आपल्याला त्यांनी जी झाडं लावली त्याच्या आधी त्यांचे संगोपन केलंय किंवा नाही केलं ते आम्ही त्यांच्याकडनं घेऊ, ते तुमचा नाही इश्यू.
हा, ठीक आहे, चालेल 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 चालेल.
पण त्यांनी झाडं लावलीत का नाही लावली याचा फॉलोअप करणं सर आपल्या विभागाचं काम होतं.
मी तेच म्हणत होतो, जा ते त्यांचं काम होतं, ते माझं काम नव्हतं, पण तरी सुद्धा त्यांचा फॉलोअप मी ठेवतो.
नाही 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 त्यांचा फॉलोअप ठेवणं, कारण की ते झाडं लावणार ही आम्ही तुम्हाला लिहून दिली होती ना त्यांनी, आणि त्या बेसवर तुम्ही त्यांना तोडायला परमिशन दिली आणि ती पण काही सीमित वेळेपुरती होती आणि त्यांनी वारंवार मागणी केली आपल्याकडनं, त्या मागण्या फेटाळल्या, त्याला वाढीव मुदत दिलेली गेलेली नाही आपल्याकडनं, तर त्या मुदतीत जी झाडं तोडली गेली त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
हो बरोबर, हो बरोबर बरोबर, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मी तुम्हाला मी तुम्हाला मी तुम्हाला लेखी देतो. हा लेखी देतो.
पाच मिनिटं थांबा, पत्र करून देतो तुम्हाला.
आश्वासन मिळाले लेखी की आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी केलेले आंदोलन हे कापूरहोळ भोर रस्त्याच्या दुतर्फा परवानगीने तोडलेल्या झाडांच्या बदल्यात तिप्पट झाडे लावण्याबाबत आहे. सदर तिप्पट झाडे लावण्याबाबत माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, दक्षिण विभाग, पुणे यांनी वृक्षतोड परवानगी देताना बंदपत्र लिहून दिले होते. त्यान्वये त्यांनी सदर तिप्पट वृक्ष लागवड केल्याबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत त्यांना कळविले आहे. सदर तिप्पट झाडे लावण्याबाबत संबंधित यंत्रणेकडे या कार्यालयाकडून पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्यात येत आहे. संबंधित यंत्रणेकडून याबाबत माहिती घेऊन झालेल्या कारवाईचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपणास त्याबद्दल माहिती देण्यात येईल. तसेच संबंधित यंत्रणेने सदर तिप्पट वृक्ष लागवड न केल्यास संबंधितांवर उचित कारवाई करण्यात येईल. तसेच वृक्षतोड परवानगीची मुदत संपल्यानंतर तोडलेल्या व वाहतूक केलेल्या वृक्षांबाबत संबंधित यंत्रणा व कंत्राटदार यांच्यावर पुढील दहा दिवसात कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी आपले आंदोलन मागे घेण्यात यावे. चालतंय, ठीक आहे.
मान्य मान्य.
याच्यावर.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.